संजय मंडलिक यांना पराभवाचा सामना करायला लागणार हे स्पष्ट झालेलं आहे. संजय मंडलिकांचा पराभव होणारच आहे, म्हणून ते अशा प्रकारची वक्तव्य करतात.
आता जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठेतरी दत्तक झालेले आहेत. खरे वारसदार ते नाहीत. खरे वारसदार तुम्ही आम्ही आहोत, शाहू फुले आंबेडकरांची मंडळी आहोत. आणि या वारसदाराच्या निमित्तानं निश्चितपणानं पुरोगामी विचाराचा उल्लेख बाबा देसाई साहेबांनी केला. माझे वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांनी आयुष्यभर पुरोगामी विचार जपला, अण्णांनी जपला, कारण शाहू महाराजांची ही भूमी आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी आपल्याला पुरोगामी विचार शिकवला, समतेचा विचार शिकवला. आणि हा विचार शिकवत असताना माझं तर म्हणणं आहे, या जिल्ह्यामध्ये राहणारा सामान्य माणूस असेल, नागरिक असेल, महिला असेल, यांना जन्मजात या हवेमध्ये, या पाण्यामध्ये आणि ते गुण आहेत, आमच्या डीएनए मध्ये असे गुण आहेत की जन्माला आल्याला माणूस हा शाहू विचार करतो. आणि हा शाहू विचार घेऊनच कैलासवासी बाबा कुबेर साहेब असतील, कैलासवासी नरसिंहराव पाटील साहेब असतील, अण्णा असतील किंवा माझे वडील असतील, यांनी आयुष्यभर विचार जपवला. आणि आज आमच्या मित्रांना आधी मुन्ना साहेबांचे होते.
छत्रपती शिवाजी महाराज आणि राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचे वंशज आहेत. ते त्या गादीवर गेली पन्नास साठ वर्ष कार्यरत आहेत. त्यांचे वडील शहाजी महाराज हे त्या ठिकाणी होते. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की छत्रपती शाहू महाराजांनी राज्यघटनेला धोका निर्माण झाल्यामुळं फॅसिझम, धर्मवाद जो वाढलेला आहे याच्या निषेधार्थ त्यांनी अनेक वेळा भूमिका घेतली आणि म्हणून लोकसभेची निवडणूक दोन हजार चोवीसची त्यांनी कोल्हापूरमधून लढण्याचा निर्णय घेतला. महाआघाडी सरकारने त्यांना बिनशर्त घरी जाऊन काँग्रेसने तिकीट दिलं, हे खूप आश्चर्याची गोष्ट आहे. पण संजय मंडलिक यांना पराभवाचा सामना करायला लागणार हे स्पष्ट झालेलं आहे. संजय मंडलिकांचा पराभव होणारच आहे, म्हणून ते अशा प्रकारची वक्तव्य करतात. परंतु मला संजय मंडलिकांना हे सांगायचं आहे की हा अपमान छत्रपती घराण्याचा आहे, तसाच तो महाराष्ट्राचा आहे आणि सध्या संघर्षाची लढाई उभी राहिलेली आहे महाराष्ट्र धर्मासाठी. अशा काळामध्ये मी सर्वप्रथम संभाजी ब्रिगेडच्या वतीने संजय मंडलिक यांचा निषेध करतो आणि संपूर्ण बहुजन समाजाला या संजय संजय मंडलिक यांना धडा शिकवावा म्हणून त्यांचा पराभव करावा अशी माझी इच्छा आहे.
तुमची मागणी काय, म्हणजे त्यांनी काय माफी मागावी किंवा काय?
संजय मंडलिक यांनी सार्वजनिकरित्या छत्रपती घराण्याची, छत्रपती शाहू महाराजांची माफी मागावी, अन्यथा मराठा संघटना त्यांना कोल्हापूर मतदारसंघामध्ये फिरून देणार नाही. जसं मराठा क्रांती मोर्चा आहे, अलीकडचे आरक्षणाचे मोर्चे आहेत, त्याच धर्तीवर कुठल्याही गावामध्ये संजय मंडलिकांना प्रवेश दिला जाणार नाही. आम्ही पूर्णपणे ताकदीने त्यांचा विरोध करू.